तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Sonpeth येथून वाहन चोरी करणारा कुख्यात गुन्हेगार गजाआड. कुख्यात गुन्हेगार परळी तालुक्यातील घोडा कवडगावचा रहिवासी. गुन्हेगारांनी इतर 22 गुन्हे केल्याची दिली कबुली. रेकॉर्डवरील गुन्हेगाराचे नाव बालाजी पंडित काळे. चोरलेला टेम्पो विकण्यासाठी गेला होता छत्रपती संभाजीनगरमध्ये. परभणी जिल्ह्यातल्या सोनपेठच्या इंदिरानगरमधून सेंटरिंगने भरलेला सय्यद मोहसिन सय्यद मुसा यांचा छोटा हत्ती टेम्पो पळून नेणाऱ्या घोडा कवडगाव येथील कुख्यात गुन्हेगाराला परभणीच्या स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी अवघ्या 24 तासात अटक केली आहे. त्याने वाहन चोरीचे 22 गुन्हे केल्याचीही कबुली दिली आहे. सोनपेठ येथील सय्यद मोहसिन सय्यद मुसा याने आपल्या इंदिरानगरमध्ये MH 22 AA 1180 क्रमांकाचा छोटा हत्ती टेम्पो सेंटरिंग साहित्य भरून घरासमोर उभा केला होता. कोणीतरी अज्ञात चोरट्याने तो चोरून नेला. या प्रकरणी सय्यद मोहसिन यांच्या फिर्यादीवरून सोनपेठ पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनी तपास चक्र वेगाने हलवली. मिळालेल्या माहितीनुसार या टेम्पोची चोरी करणारा आरोपी हा सराईत गुन्हेगार असून तो बीड जिल्हा परळी तालुक्याचा घोडा कवडगाव चा रहिवासी आहे. त्याचे नाव बालाजी पंडित काळे आहे. चोरी केलेले वाहन विक्री करण्यासाठी तो छत्रपती संभाजीनगर येथे गेला असल्याची माहिती मिळाली. अशोक घोरबांड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक PD Bharti व पथकाने आरोपीचा शोध घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगरकडे कूच केली व छत्रपती संभाजीनगरमध्ये बालाजी काळे यांना रंगेहात पकडले. त्याच्याकडून 75,000 रुपये किमतीचा टेम्पो व 16,000 रुपये किमतीचा सेंटरिंगचे साहित्य जप्त केले. पोलिसांनी खाक्या दाखवून अधिक विचारणा केली असता त्याने शिरसाळा, बीड, अंबाजोगाई ग्रामीण, अंबाजोगाई शहर, परळी ग्रामीण, शिवाजीनगर, दिंद्रुड, गेवराई, सोलापूर शहर, सिव्हिल लाईन अकोला आदी 22 ठिकाणाहून वाहनांची चोरी केल्याचे कबुली केली. पोलिसांनी हे 22 गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेसी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, सहाय्यक पोलीस निरीक्षक PD Bharti, Raju Muttepod, police उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, अजिज अजित बिरादार, चंदन परिहार, राहुल परसोडे, सचिन भदरगे, दिलीप नीलपत्रेवार, हनुमान ढगे, परसराम गायकवाड, रंगनाथ दुधाटे, कैलास केंद्रे, मधुकर ढवळे, बालासाहेब तुपसुंदरे, रवी जाधव, दिलावर खान, विलास सातपुते, सिद्धेश्वर चाटे, विष्णू चव्हाण, शेख रफिउद्दीन, निलेश परसोडे, नामदेव डुबे, राम पोळ, गणेश कोटकर आदींनी यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.